ठाण्याच्या घोडबंदर रोडवर असलेल्या नाटकीपाड्यामध्ये आहे एक विचित्रा सोसायटी आणि या सोसायटीमध्ये राहतं आपलं तर ती तो कुटुंब. तर ती तो कुटुंबातला हा तो तोष तरे. तर ती तो कुटुंबातली ही आमची ती क्षिती तरे.
ए ब्रो, माझा टॉवेल बघितलास काय?
यार मला माझी क्लिप सापडत नाहीये. ए ऐक ना, हा मास्क माझ्या टोपर मॅच होतोय का?
तू आधी माझा टॉवेल शोधून दे.
ते तुझा तू शोध. आज नाश्त्याला काही केलंय की नाही या घरात कोणी?
टॉवेल कुठे? शी,
चष्मा सापडत नाहीये माझा.
अरे बाल्कनीत पण टॉवेल नाहीये.
तू माझं घड्याळ बघितलंयस का रे? यार माझं चार्जर कुठे आहे?
माझा टॉवेल कुठे गेला यार? मला माझा टॉवेल हवाय.
मला माझा चार्जर हवाय.
बाबा,
आणि हे आहेत आमचे तर मनोहर तरे, आपल्या तर ती तो कुटुंबातली आई, सॉरी म्हणजे बाबा.
चष्मा. वेळ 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 सगळ्यात महत्वाची. वेळेशी तुझा तर काही संबंध. चार्जर चार्जर नसेल तर काय वाटत नाही. काय? हा हा येस क्लिप. बरं ऐका, तुमच्या दोघांशी मला अत्यंत महत्त्वाचं बोलायचं आहे. कुठेही जायचं नाही, इथेच थांबायचं. ओके? क्षिती,
हा,
ही मेथी
यासाठी थांबवलंय का मला?
मला सांग, या मेथीचं बोटॅनिकल नाव काय?
अरे ही बोटॅनिकल नेम डिस्कस करायची वेळ का रे?
नाही नाही, ही ती वेळ नाही आहे हे मला माहिती आहे, पण कुठल्याही वेळी आपण ज्ञान घेऊ शकतो असं मला माझ्या शाळेतल्या शिक्षकांनी सांगितलं होतं, म्हणून तुला विचारलं. पण तुला जर माहीत नसेल तर तुला सांगतो, याचं बोटॅनिकल नाव आहे ट्रिगोलिना फिनम ग्रासम.
ट्रिगोनेला फिनम ग्रासा गवताचाच प्रकार आहे ना, लक्षात ठेवीन.
ग्रासम, येस.
आता जाऊ का मी?
नाही नाही, लगेच काय जाऊ, बस. मला तुमच्या दोघांशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर
जेव्हा पण तू तरनी सुरुवात करतोस ना तेव्हाच कळतं की तू काहीतरी बच्चन टाकणार आहेस.
बच्चन टाकतो मी मी
हम्म.
अरे अरे माझी मोलकरणीसारखी तुम्ही दोघांनी अवस्था करून टाकली आहे या घरात. रांधा वाढा उष्टी काढा एवढ्यासाठीच आहे का मी? माझ्या मनातले दोन शब्द मी तुमच्याशी बोलू शकत नाही ना?
ए ए बाबा, लगेच सेंटी टाकायची काय गरज, आम्ही आहोत ना, बोलतो.
अरे तुम्ही दोघांनी माझी जी आई,
हम्म?
आईसारखी अवस्था केली आहे ना, त्याबद्दल बोलतोय रे मी.
ए बाबा, किती मसाला घालशील रे, जे काही ते पटकन सांग.
आपण आपल्या देशासाठी काहीतरी करायला पाहिजे, आपल्या मातीसाठी काहीतरी करायला पाहिजे. उगाच नाही त्या चीनचे एवढे सगळे ॲप बॅन झाले आहेत. आपल्या देशात आपले स्वतःचे उद्योगधंदे सुरू व्हावेत असे प्रयत्न सुरू झाले आहेत. आपण आपल्या देशासाठी काहीतरी करण्याची वेळ आता आलेली आहे. आपण आता आत्मनिर्भर झालं पाहिजे. आपण आपल्या पायावर उभं राहिलं.
आत्मनिर्भर होता होता तुझ्या मेथीची माती झाली रे.
मूर्ख कुठला. अरे माझं म्हणणं असं आहे की आता आपल्या गरजा किती कमी आहेत ही ओळखण्याची वेळ आली आहे. आता आपण आत्मनिर्भर होण्याची वेळ आली आहे आणि आत्मनिर्भर होण्याची सुरुवात आपण आपल्या घरापासून करणार आहोत. तेव्हा आजपासून आपल्या घरात काटकसर सुरू.
काय
काय?
Yes, good. तर मी काय म्हणतो, पावसाळ्यात एसीची काय गरज आहे? <laughs> मी काय म्हणतो, बाहेर एवढं थंड झालंय, या पंख्याची गरज आहे? हा, बंद करा ना, खिडक्या उघडा, खिडक्या उघडा. ओके, चाल.
आता काय?
नाही, मी असं म्हणत होतो की तुम्ही दोघेही मोबाईलवरच आहात, तर ट्यूबची गरज आहे का? हां, नाही ना?
चार्जर पण काढतो, त्यांनी पण वीज वाचेल.
व्हेरी गुड, क्या बात है, मस्त आयडिया. <laughs> Good night. हाँ सुरेश सेठ, हाँ मनोहर बोल रहा हूँ. हाँ आपका आदमी ये सब लेके आया है, लेकिन सब आइटम है ना अभी? हाँ क्या लास्ट टाइम जैसा वो मोहरी और जीरा भेजा ही नहीं था आपने और बिल में लगा दिया था. नहीं, मेरे को बहुत तकलीफ हुआ. हाँ नहीं नहीं नहीं, ऐसा नहीं होना चाहिए. और मेरे मला एक कळत नाही आहे, सगळे आयटम तेच आहेत पण बिल का वाढलं? एक भी नहीं नहीं एक भी आइटम नहीं बढ़ाया है मैंने. हाँ तुम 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 लोगों ने ये बढ़ा दिया क्या सारा अभी भाव? अरे इधर हम, तुम जाओ तुम जाओ, हमारा कंबरडा मोड़ता है इधर, तुम कैसा करता है क्या समझ में नहीं आता है मेरे को. हाँ ठीक है ठीक है, रखो रखो, चलो. हाँ काय ग?
बाबा, अरे टीव्ही का चालू होत नाहीये हा?
टीव्ही ना, मी बंद केला टीव्ही.
काय?
आजपासून टीव्ही बंद.
अरे पण मला आता टीव्ही बघायचा आहे.
नाही, आजपासून केबल बंद.
अरे ब्रो चिल ना, नेटफ्लिक्स आहे ना आपल्याकडे.
ए ब्रो, अरे चारशे चाळीस रुपयाचं केबल मी बंद केलंय, तर तुम्हाला काय वाटतं नऊशे नव्याण्णवचं नेटफ्लिक्स चालू ठेवेन मी? अंदा
यूट्यूब तरी चालू ठेवतोयस का? का तेही बंद करतोयस?
<laughs> नाही नाही, यूट्यूब काय फुकट असतं ना, फुकट ते पौष्टिक, त्यामुळे त्याच्यावर माझा काही कंट्रोल नाही. पण हां, तुम्हाला दोघांना माझं एक सांगणं जरूर आहे की तुम्ही जरा सगळं जपून वापरायला लागा आतापासून, ठीक आहे? कारण कालच तो वायफायवाला येऊन गेला, राऊटर उचलून घेऊन गेलाय. त्यामुळे तुम्ही दोघेही आता दोन जी बीमध्ये जिओ तो जिओ के
दोन जीबी? अरे दोन जीबी मध्ये माझं दिवसाचं व्हॉट्सअप चालत नाही, असं कसं होणार?
हो.
ओके. तर मी काय म्हणतो, ए पोरांनो बादली भरली रे, कोण जाणार आहे आंघोळीला? हा मग चल लवकर कर रे, किती वाजले जरा बघ ना. आणि ए ए मुली, हा जरा कचरा साफ केलास तर काही झिजणार नाहीयेस तू.
ए बाबा कर ना तू, मी मेसेज करते, महत्वाचं आहे माझं.
अरे बाबा पाणी थंड आहे.
अरे ए तोष, अरे आपण गॅस आणि गिझर वाचवायचं ठरवलं ना रे, काटकसर करायची आहे ना. आणि बाहेर किती उकाडा आहे बघ ना जरा, कशाला हवंय गरम पाणी?
बाबा पावसाळा चालू आहे, आजारी बिजारी पडेल रे मी, सर्दी होईल, दिवस रात्र संध्याकाळचा फील आहे बाहेर.
हा हो हो
सूर्य बघून साधारण दोन महिने झाले असतील.
खरं रे, काल सूर्य पण मला तेच विचारत होता, दोन महिने झाले तुमच्या मुलाला बघितलं नाही, त्याला काय सांगणार आहे, घरात बसून हादडतोय नुसता म्हणून. अरे आधीच गरम करून ठेवलंय, कर आंघोळ.
हे गरम केलंय. अरे उद्या पाणी वाचवायची हुक्की आली तुला तर ओल्या कपड्यांनी अंग पुसून घ्यायला सांगशील मला.
पातर वसाचं पातरणी बातर दलित भतरून अंतर्घोळ कतरायला लातरवेला उतरद्यापासून.
हिला ना त्या जर्मनच्या क्लासला पाठवायलाच नको होतं.
अरे जर्मन नाही, ती तर्मन मध्ये बोलते, तरची भाषा आहे ती.
काय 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 बोलली काय
पावसाचं पाणी बादलीत भरून अंघोळ करायला लावशील तू आम्हाला उद्यापासून.
ही असं? थांब तुला तर मी
बाबा अरे मिक्सर कुठे आहे?
काय ग? अगं अगं मिक्सर ना मी तो ठेवलाय तिकडे माळ्यावर.
बाबा मिक्सरने लाईट बिलात तुझे तीस एक रुपये वाढत असतील, आता तेही वाचवायचं तुला.
नाही नाही, त्याच्यापेक्षा मोठा खर्च वाचवतोय मी तुझ्या जिमचा.
कसला?
रोज जातेस ना जिम मध्ये, आता या खलबत्त्यात चटणी कुटायची आणि या वाट्यावर वाटण वाटायचं, बघ तुझं कसं घामट निघतंय की नाही ते.
ए मॅन, मला माझ्या बाईकची किल्ली सापडत नाहीये.
येस मॅम, तुझ्या बाईकची किल्ली सापडणारच नाही तुला मित्रा, कारण मी ती विकली.
का? ए
तुझ्यासाठी आता एक छानशी सायकल आणली आहे मी, त्या सायकलवरच आता बाहेर ये जा करायचं. ओके, दे मला ती हेल्मेट. आणि फास्ट अजिबात जाऊ नकोस हं, एकदम हळूहळू जायचं.
हळू हळू.
येस.
ए ब्रो, हे काय आहे?
पाटा वरवंटा. आजपासून माझं घरगुती जिम बाबांनी सांगितल्याप्रमाणे. आता मला यावर चटणी वाटायची. वाटतोस?
ए मॅन, काय करतोयस तू?
शेती.
काय इथे?
इथे असं आपल्या बाल्कनीमध्ये आपण शेती करायची. तुला सांगतो, आपण जर असे छोटे छोटे पीक घेतलं ना इथे तर काय मजा येईल बघ. कोथिंबीर लावली, टोमॅटो लावलं, मिरची लावली, लिंबू लावला. अरे मेथी किती महाग झाली तुला माहिती आहे?
अरे दोन रुपयाच्या मेथीसाठी एवढं?
दोन रुपयाची. अरे अठराशे सत्तावन्न साली सुद्धा दोन रुपयाला मेथी मिळत नव्हती.
अरे बाबा, पण
पण काय पण काय अरे आपण पण सांगू शकू ना की आम्ही सुद्धा अशी शेती करतो बाल्कनीमध्ये म्हणून.
ट्रॅक्टर घेऊयात दोन, कुंड्या नांगरायला.
का? काय ना ही मुलगी कसे कपडे
अरे माझ्या कपाटात का उचकाबाच करतोय तू?
कसे भरून ठेवलेस तू कपडे, असं काय करतेस? आणि ऐक ऐक, हे बघ, हा सोमवारचा टॉप आणि हा मंगळवारचा टॉप,
काय
हा मंडेचा टॉप आणि हा तुझा ट्यूजडेचा टॉप, आणि हे एक दोन तीन चार बाकी पाच दिवसाचे पाच कपडे, हे दोन असे झाले सात. एवढेच कपडे वापरायचे, कारण आपण आता वॉशिंग मशीन बंद करतोय.
मग काय हाताने धुणार आहेस तू सगळे कपडे?
मी नाही धुणार आहे, तू धुणार आहेस. आणि एक बादली पाण्यात धुवायचेस, तेव्हा पाणी जपून वापर आणि कपडे सुद्धा जपून वापर.
काय मग तू माझ्याच कपड्यांचं का असं करतोय, तोचच्या कपड्यांचं का नाही?
अगं तोशा काय तोशा का नाही? अगं तोष गेले दोन दिवस एकच अंडरपॅन्ट वापरून ह्या पृथ्वीवरच्या प्रचंड मोठ्या पाणी साठ्याचं संवर्धन करतोय. ऑलरेडी त्याच्या ह्या कृत्यामुळे मराठवाड्यातली पाणी टंचाई दूर होणार आहे असं काही तज्ज्ञांचं मत आहे.
मराठवाड्यातली
अगं मुंबईत खूप पाऊस पडतो.
काही असतं तुझं?
हे आई, तुझ्या तर ना सायकेट्रिस्टची गरज आहे.
का रे, काय झालंय?
अगं त्यांना आत्मनिर्भर व्हायचंय, काटकसर करायची सवय लागलीये आणि ते जरा अतिच करतायत ग.
तर मी काय म्हणत होतो असं म्हणून त्यांनी एसी बंद केला, वायफाय बंद केलं, अगं माझी बाईक विकली.
वॉशिंग मशीन बंद केलं, गीझर बंद केला, मिक्सर नेऊन माळावर ठेवला आणि आता काय शॅम्पू ऐवजी देतात शिकेकाई लावायला.
काय काय सांगताय काय? थांबा, बघतेच त्यांच्याकडे.
हे आई, आता कुठे आहेस?
सांगलीला पुढच्या महिन्यात औरंगाबादला होणार आहे बदली.
आई इकडे ठाण्यात होते का बघ ना ग बदली.
बाळा, गेली पंधरा वर्ष मी ठाण्यातच बदली करून घेण्याचा प्रयत्न करतीये.
ओहो, हॅलो सांगलीकर, काय म्हणते सांगली?
काय हो, तुम्ही मुलांना चांगल्या सवयी लावतायत म्हणे.
ओहो, ह्या मुलांनी माझी तारीफ केली तुझ्याकडे, क्या बात आहे, क्या बात आहे.
चांगल्या सवयी? आई लगेच किती पलटी मारतेस ग तू.
ए आता आता नको बोलूया, यांचा दोन जीबी डाटा संपून जाईल. माझ्या फोनवर कर, मग बोलूया बोलूया आपण.
बाबा.
टाकूया कचऱ्यात.
हो.
अरे माझं मो हे काय चाललंय तुमचं?
काटकसर.
नाही नाही ते ठीक आहे, पण हे बाटलीचं काय करताय?
दारूमुळे जो काही खर्च,
एकच दिला? दारूमुळे खर्च होतो म्हणे. अरे दारूमुळे अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते आणि ती आम्ही मिळवून देतोय.
बाबा, पण खर्च तो खर्च ना शेवटी.
अगं खर्च नाहीये, ती ब्रँडी आहे. आणि ब्रँडी आपण औषध म्हणून घेतो की नाही? अगं ह्याला लहानपणी द्यायचो, त्याच्याशिवाय झोपायचा नाही हा. आणि मी सुद्धा जेव्हा घेतो ना ते अगदी थोडी थोडी घेतो, कधीतरीच घेतो.
फक्त तुझा तो कधीतरी आठवड्यातून तीन वेळा येतो आणि औषधाचं प्रमाण जरा जास्तच होतं.
ए
बाबा, पण आपण हाही खर्च वाचवला पाहिजे की नाही? चल रे, टाकूया कचऱ्यात.
अरे अरे तुम्ही माझी मुलं आहात की दुश्मन?
पण आपण ठरवलंय म्हणजे ठरवलंय ना, आपण आपल्या पायावर उभं राहायचं.
हो.
ह्याने पाय लटपटायला लागले तर कसं चालेल?
अरे तुम्हाला कोणी सांगितलं ह्यानी पाय लटपटतात म्हणून? माझ्याकडे बघा, बाटली हातात आली, बघ माझे पाय स्थिर आहेत. वेडे कुठले. दूध अजून आलं नाही. हम्म. की उद्योगांना मोदींचा. हॅलो, ए मोर्या, आजचे आजचे पेपर वाचलेस का तू? अमेरिकी उद्योगांना आमंत्रण म्हणे. चला इकडे आपण आपल्या मुलांना म्हणतोय आत्मनिर्भर व्हा, आत्मनिर्भर व्हा. हा, आणि हे काय आता नवीन? अशानं अशानं आपण आत्मनिर्भर होणार आहोत का? एकीकडे चायनाला म्हणायचं की नाही नाही नाही, आणि अमेरिकेला म्हणायचं या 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 या. अरे ही ही जर बातमी माझ्या मुलांनी वाचली तर त्यांना काय वाटेल सांगतो? हं? काय वाटेल त्यांना? हा, चल ठेवतो ठेवतो.
हे बाबा, काय चाललंय?
ए अरे, उद्यापासून तू आंघोळ करताना तू गिझर लावत जा.
थंड पाण्याने मजा येते आता.
मजा येते. क्षिते,
हा बाबा.
ते माळ्यावरचं मिक्सर काढून घे. उगाच त्या पाट्यावर काम करत बसू नकोस.
कशाला बाबा, सकाळी सकाळी मस्त जिम झालंय माझं. ए, तू त्या बाल्कनीतल्या शेतीला पाणी घाल, मी तोवर दिवे बंद करून येते.
ए ए एक मिनिट, दोघेही थांबा. तुम्ही दोघे काय मला बरं वाटा म्हणून बोलताय काय?
अरे बाबा, तू आमचा बेस्ट पॉप आहेस. जेवढं जमेल तेवढं करतो ना आम्ही तुझ्यासाठी.
ए मॅन, तुझे सांगणार ते आम्ही ऐकणारच ना.
चला मग आजपासून आपण योगा करूया. नमस्कार. आत्मनिर्भर व्हायचं असेल तर असं एका पायावर उभं राहायला शिका, असं आमच्या लेखक दिग्दर्शकांनी सांगितलंय. त्यामुळे आम्ही असं असे आत्मनिर्भर होण्याचा प्रयत्न करतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा. बाबा.